प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला सध्या पद्म पुरस्कारांची घोषणा झालेली आहे. पद्म पुरस्कार जाहीर केले गेलेले आहेत. आत्ताची महत्त्वाची बातमी आणि ती म्हणजे पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री पुरस्कारांची. बघा काय नेमकी ही मोठी बातमी आहे, आत्ताची अत्यंत महत्त्वाची बातमी आणि ती म्हणजे पद्म पुरस्कारांचं घोषणा झालेली आहे. शरद पवार यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष, देशातले बडे नेते, त्याचबरोबर शरद पवारांबरोबर पी ए संगमा, सुंदरलाल पटवा यांना सुद्धा पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झालेले आहेत. पी ए संगमा आणि सुंदरलाल पटवा यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. तर जग्गी वासुदेव, येसुदास आणि मुरली मनोहर जोशी यांना सुद्धा पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं गेलेलं आहे. भारतरत्न नंतर दुसरा सर्वोच्च नागरी सन्मान आणि तो म्हणजे पद्मविभूषण. सात जणांना आज पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला आहे. महत्त्वाचं नाव महाराष्ट्रासाठी आणि ते म्हणजे राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा पद्मविभूषण या पुरस्कारानं सन्मान झालेला आहे. सात जणांना पद्मविभूषण, सात जणांना पद्मभूषण आणि पंच्याहत्तर जणांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. पद्मविभूषण पुरस्काराबद्दल जर आपण बोललो तर पद्मविभूषण पुरस्कार सुद्धा जाहीर केले गेले आहेत. विश्वमोहन भट, देवीप्रसाद द्विवेदी, रत्नसुंदर महाजन, स्वामी निरंजन नंदा सरस्वती यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालेले आहेत. आपण एक नजर टाकूयात याच यादीवर. जसं मी म्हटलं, सात जणांना पद्मविभूषण, सात जणांना पद्मभूषण पुरस्कार दिला गेला आहे. एक नजर टाकूया याच यादीवर. बघा, पद्म पुरस्कारांची घोषणा झालेली आहे. शरद पवारांना राजकारणासाठी पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे. ही पद्मविभूषणची पहिली यादी आपण बघतोय. मुरली मनोहर जोशी यांनाही पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे. येसुदास यांचा सुद्धा पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मान केला गेला आहे. सद्गुरू जग्गी वासुदेव आध्यात्मिक गुरु आहेत, तर प्राध्यापक यू आर राव यांना सुद्धा, मोठे सायंटिस्ट आहेत, त्यांनाही पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे. विश्वमोहन भट यांचा सुद्धा पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मान केला गेला आहे. बघा, राजकारणामध्येच मरणोत्तर पद्मविभूषण हा सुंदरलाल पटवा आणि पी ए संगमा यांना मिळालेले.
याचबद्दल आपण बोलणार आहोत. आपल्याबरोबर आहेत ज्यांना नुकताच पद्मश्री पुरस्कार दिला गेलेला आहे, त्यांचा सन्मान झालेला आहे, ते म्हणजे आप्पासाहेब धर्माधिकारी. सर, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र मध्ये आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमचं खूप सारं अभिनंदन. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे? पद्मश्री पुरस्काराने तुम्हाला सरकारनं सन्मानित केलं.
सरकारने सन्मानित केलंय काय फार उत्तम केलंय आणि आज कार्याची दखल घेतली त्याबद्दल भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन आणि सगळ्या माझ्या कार्याला सहकार्य करणारे सर्वांचा मी परवानगी सगळ्यांचा मी आभारी आहे. दुसरं कार्याचं महत्त्व जे आहे हे दखल घेणं हे फार महत्त्वाचं होतं आणि दखल घेतल्यानंतर कार्य वाढतं. नानासाहेबांनी आजपर्यंत जे कष्ट केले सगळ्या बाजूने, नानासाहेबांनी आजपर्यंत सगळ्या बाजूने कष्ट केले तर ते आज श्रेय प्राप्त झालेलं आहे आणि त्यांच्या चरणी हे समर्पित करणार आहे.
अगदी आप्पासाहेब, नानासाहेबांनंतर तुमचं खूप मोठं काम राहिलेलं आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही खूप हे काम केलेलं आहे. या कामाची पोचपावती मिळाली आहे असं वाटतं. काय नेमक्या आज तुमच्या भावना आहेत इतक्या वर्षांनंतर?
मला आज एवढ्या वर्षानंतर मला मी अठ्ठेचाळीस वर्ष काम करतोय, त्या मानाने खरंच फार उत्तमच केलेलं आहे सरकारने आणि त्याची दखल घेऊन मला आणखीन त्या कार्या सन्मानित केल्यापासून सन्मानित त्यांनी केलं आहे सरकारने, तर त्यामुळे मला फार त्या कामाला आणखी उत्साह मिळणार आहे आणि कार्य सगळ्या बाजूने चांगलं अजून उत्तम करण्याचा मी प्रयत्न करेन.
ठीक, धन्यवाद आप्पासाहेब तुमच्या या प्रतिक्रियेबद्दल. पुन्हा एकदा तुमचं खूप खूप अभिनंदन. आपण बघतोय आज पद्म पुरस्कारांची घोषणा झालेली आहे. शरद पवार यांना पद्मभूषण पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला आहे. शरद पवारांबरोबरच राष्ट्रवादीचे संस्थापक असलेले पी ए संगमा यांचा सुद्धा पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मान केला गेलेला आहे. सुंदरलाल पटवा यांना सुद्धा पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे, तर मुरली मनोहर जोशी यांनाही पद्मविभूषण पुरस्कारानं गौरवलं गेलेलं आहे. राजकीय क्षेत्रामध्ये अत्यंत मोठं योगदान या सर्वांनी दिलेलं आहे आणि त्याचीच पोचपावती म्हणून आज शरद पवारांचा सुद्धा पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मान केला गेला आहे. पद्मश्री पुरस्कारांवर जर आपण एक नजर टाकली तर यावेळेस रिओ ऑलिम्पिकची स्टार साक्षी मलिक असेल किंवा जिम्नॅस्ट दीपा कर्माकर असेल यांना सुद्धा पद्मश्री पुरस्कारानं गौरवलं गेलेलं आहे. क्रिकेटर विराट कोहलीला सुद्धा पद्मश्री मिळाला आहे. गायक कैलाश खेर, गायिका अनुराधा पौडवाल, शेफ संजीव कपूर यांना सुद्धा पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं आहे. एकूण एकोणनव्वद मान्यवरांना पद्म पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलं आहे. त्यात सात पद्मविभूषण आहेत, सात पद्मभूषण आहेत.
बघा, आताची महत्त्वाची बातमी आणि ती म्हणजे या पद्म पुरस्कारांची बातमी आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला सध्या पद्म पुरस्कारांची घोषणा झालेली आहे. महाराष्ट्रासाठी महत्त्वाची नावं आणि ती म्हणजे अनुराधा पौडवाल यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे, तर शरद पवार यांना पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं गेलेलं आहे. राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा यावेळेस पद्मविभूषण पुरस्कार मिळाले आहेत, पण या संपूर्ण पद्म पुरस्कारांमध्ये सर्वसामान्य जनतेला आणि कॉमन मॅनला गौरवलं गेलेलं आहे. ज्या सर्वसामान्य व्यक्तीने उत्तम कामगिरी केलेली आहे त्यांना सुद्धा पद्म पुरस्कार या यादीमध्ये मिळालेले आहेत. याचबद्दल आपण बोलूया. आपल्याबरोबर आहेत ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई. देसाई सर, कसं बघायचं या पद्म पुरस्कारांच्या यादीकडे? कारण ज्या ज्या वेळेला पद्म पुरस्कारांची यादी येते त्यातून अनेक चर्चा सुद्धा रंगतात, कॉन्ट्रोवर्सी सुद्धा बाहेर येतात, पण या यादीकडे कसं बघताय? आज जर महाराष्ट्रासाठी मोठं नाव पाहिलं तर शरद पवारांचं आहे, पद्मविभूषण पुरस्काराने त्यांचा सन्मान केला गेला.
मी सर्व यादी बघितलेली नाही किंवा ऐकलेली नाही, परंतु शरद पवार यांचं नाव आपण सांगता आहे तर त्यांचं नाव अपेक्षित होतं. एक असं बघितलं पाहिजे की यापूर्वी सुद्धा जे दुसरे सत्ताधारी पक्ष होते त्यांनी सुद्धा विरोधातल्या काही सदस्यांना पद्मविभूषण किंवा पद्मश्री हा पुरस्कार दिलेला आहे. त्यामुळे शरद पवार आणि मोदी यांचे संबंध उत्तम आहेत आणि म्हणूनच त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यामुळे आश्चर्य व्यक्त करावं असं काही मला वाटत नाही. शरद पवारांची जी कामगिरी आहे ती मुख्यतः कृषी क्षेत्रातली कामगिरी आहे आणि तसंच महाराष्ट्राला फलोद्यान विकासातनं जो रोजगार महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला त्यामध्ये सुद्धा त्यांची एक भरीव कामगिरी राहिलेली आहे. त्यामुळे शरद पवारांना हा पुरस्कार मिळाला असेल तर ते ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु अन्य सुद्धा अनेक क्षेत्रामधले आणि विशेषतः राजकीय क्षेत्रातले कर्तृत्ववान व्यक्ती आहेत त्यांची उपेक्षा झाली आहे का हे सुद्धा तपासून पाहायला पाहिजे असं मला वाटतं.
अगदी. आणि दरवेळेस पद्म पुरस्कारांची जेव्हा यादी बाहेर येते त्यावेळेस हीच खरं तर चर्चा रंगते की कोणाला हा पुरस्कार मिळाला, कसा मिळाला आणि कोणत्या क्रेडेन्शियल्सवर मिळाला, आणि ते सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. पण thank you very much Desai sir तुमच्या या प्रतिक्रियेबद्दल.